शेतकरी मित्रांनो, हरभरा आज सकाळी आपण पेरणी केली, सिलेक्शन हरभरा, नवीन व्हरायटी. आणि अंतर आहे ते आपण 3 फूट घेतलेलं आहे 2 ओळीतलं. आणि त्याच्यानंतर आता आपण इथं पाणी चालू केलेलं आहे. तर तुषार संचान आपलं पाणी चालू आहे. तर यामध्ये आपण तोट्या जे आहेत, नोजेल आहेत, त्याचे पॉईंट जे आहेत तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 पॉईंट आहेत. 10 म्हणजे 10 तोट्या आणि दोन्ही काठाला आपण 2 2 तोट्या दिल्या. इथं बघा अशा प्रकारे इथं 2 आहेत आणि काठाला पण 2 आहेत, म्हणजे 12 तोट्या. आणि इथं आपण साधारणतः ओल पाहून 2.5 घंटे किंवा 2 घंटे आपल्याला इथं ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं जे ओल आहे जमिनीतली त्या ओलीला ही ओल अशी मिळाली पाहिजे आणि हरभऱ्यापर्यंत चिखल, मातीचा चिखल होऊन ती माती, ओली माती हरभऱ्यावर पडली पाहिजे. कारण इथं पोकळी निर्माण होते जमिनीच्या आतमध्ये, कारण जमीन ओली असल्यामुळे तिच्या आतमध्ये भेग तयार होते. त्याच्यानंतर वरून पेरणी यंत्राच्या पाठीमागच्या पासेमुळं त्याच्यावर माती पडते, ढेकळं पडतात, पण कुठं कुठं पोकळी असते. त्या पोकळीमध्ये एक वाफ तयार होती जमिनीमधल्या ओलाव्यामुळं आणि तिथं साधारण ओलावा येतो, जास्त ओलावा नसतो, त्यामुळं हरभरा निघेल की नाही अशी धुकधुकी असते. तर त्यासाठी आपण इथं पाणी चालू केलं. तर पाणी आपण तिथपर्यंत ओल जाण्यासाठी चालू केलं आणि ती पोकळी बुजण्यासाठी तिच्यावर मातीचं दडपण पडलं पाहिजे आणि मातीमध्ये ओलावा निर्माण होऊन ते एका जागी मिक्स बियाणं मातीमध्ये झाल्यानंतर आपलं बियाणं निघेल याची खात्री होती. त्यासाठी जमिनीला ओल किती आहे आतमध्ये, त्याच्यानंतर आपण पाणी किती द्यायचं हे थोड्या वेळात आपल्याला समजते. कारण आपल्याला 1.5 तास किंवा 2 तासानंतर आपण मोटर बंद करायची, जमिनीतला ओलावा पाहून किंवा जमीन हलकी भारी पाहून, आणि नंतरच पाणी आपल्याला वरून बियाण्यापर्यंत गेलं असं समजून आपण तिथं तुषार संच बंद करायचा आणि आपली शिप आहे ती बाजूला लावायची. अशा प्रकारे व्यवस्थापन केलं तर आपलं पूर्ण शेत हे भिजले जाईल आणि त्याच्यानंतर आपल्याला उगवण शक्ती जी आहे ती 100% मिळून जाईल. तर अशा प्रकारे व्यवस्थापन आपलं इथे चालू आहे. तर आज इथं आपण पेरणी सुरुवात केली आणि पेरणी झाल्यानंतर लगेच आपण दुपारी तुषार लावलेला आहे, स्प्रिंकलर. आणि याचं कारण म्हणजे ताबडतोब लावण्याचं म्हणजे ओलावा आहे, परंतु त्याला निघायला वेळ लागते हरभऱ्याला, आणि कुठं कुठं पोकळी निर्माण झाली जमिनीच्या आतमध्ये पेरणी यंत्राच्या त्या फणामुळे, तर ते पण माती तिथं हरभऱ्यावर पडून जाईल ओली होऊन आणि हरभरा लवकर निघेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे पाणी झाल्यानंतर लगेच आपल्याला 6व्या दिवशी 1-1 तास परत पाणी द्यायचं आहे, कारण जेणेकरून हरभऱ्यामध्ये जे बिया असते डाळंबी दोन्ही साईडला इथे, ती डाळंबी एकदा सुटली म्हणजे हरभरा डुकरं खात नाहीत, कारण इथे डुकरांचा त्रास भरपूर आहे. तर त्यासाठी आपल्याला ते पण व्यवस्थापन करायचं आहे. तर अशा प्रकारे जर आपण केलं तर आपला हरभरा एकदम चांगल्या प्रकारे निघेल. आणि 6व्या दिवशी परत 1 घंटा पाणी दिलं म्हणजे डाळंबी सुटेल, डुकरं त्रास देणार नाहीत आणि उगवण शक्ती जी आहे ही 100% सारखी होईल दुसऱ्या पाण्यामुळं. 6व्या दिवशी 1-1 तास सिंगल पाईपवर, ते म्हणजे कुठं मातीचा ढेपसा वगैरे दडपण असते हरभऱ्यावर, ती नरम माती होईल आणि तो जे कोंब आहे तो बाहेर यायला उशीर लावण्याऐवजी नरम माती झाल्यामुळं ताबडतोब निघेल. तर अशा प्रकारे इथं आपलं नियोजन पाण्याचं आपण करू शकता. आणि हा हरभरा जो आहे हा सिलेक्शन हरभरा आहे, URB प्रक्रियायुक्त, त्यामुळे याला आगाऊचा खर्च नाही. फक्त आपण काय केलं, लांबडा घेतलेला आहे 5 मिली आणि सोबत इथं घेतलेला आहे आपण साफ पावडर 5 ग्राम प्रति किलो प्रमाण. अशा प्रकारे आपण इथं हरभरा पेरलेला आहे. तर हे 1.25 एकर क्षेत्र आहे. तर आपण इथं 1.25 एकरामध्ये साधारण 25 किलो बियाणं इथं टाकलेलं आहे पेरणी यंत्रानं. आणि 2 फणामधलं अंतर आहे हे 1.5 फूट होतं, त्याच्यामुळं एक फण बंद केल्यामुळं आपल्याला 3 फूट अंतर मिळालेलं आहे. आणि खत आपण जे आहे तर खतामध्ये आपण काय घेतलं तर DAP घेतलं 2 गोणी आणि त्याच्यानंतर त्यात 4 पुढे 1-1 किलोची दांडी नमक घेतलेलं आहे, मर वगैरे वाळवी किंवा वळंबा लागू नये मुळ्यांना आणि ती मरू नये यासाठी. आणि सोबत हुमणी वगैरे येऊ नये म्हणून आपण मिठाचाही वापर केला, दांडी नमक म्हणजे मीठ आणि वरटाको सिजंटाचं ते पण 2.5-2.5 किलोच्या 2 बॅगा घेतल्या. तर अशा प्रकारे आपण हरभऱ्याचं व्यवस्थापन इथं केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला पाण्याचं व्यवस्थापन चालू आहे. तर अशा प्रकारे पाणी आपण देणं चालू केलेलं आहे.